सध्या महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे. गुन्हेगारांना कायद्याचा आणि पोलीस प्रशासनाचा धाक राहिलेला नाही. त्याचाच परिणाम म्हणून नवी मुंबईमधील akshata mhatre आणि उरणमधील yashree shinde यांच्यावर अत्याचार करून हत्या करण्यात आली. या दोन्ही घटना मानवतेला काळीमा फासणाऱ्या असून महाराष्ट्र राज्याची प्रतिमा खराब करणाऱ्या आहेत. या दोन्ही घटनेतील आरोपींनी अमानवी कृत्य केले असून अत्यंत घृणास्पदपणे अत्याचार करत akshata mhatre आणि yashree shinde यांची हत्या केली. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था सुधारण्यासाठी शासन स्तरावर कठोर पावले उचलावीत, जेणेकरून अशा अमानवी निर्घृण कृत्यांना प्रतिबंध करता येईल. तसेच akshata mhatre आणि yashree shinde यांच्या हत्येचा खटला जलद गतीने न्यायालयात चालवून akshata mhatre आणि यशश्री यांच्या गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा देऊन akshata mhatre आणि यशश्री शिंदेच्या कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याची मागणी होत आहे.
रोहिणी मॅडम नमस्कार, पीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वीच akshata mhatre ह्या तरुणीची मंदिरातील पुजाऱ्यांनी हत्या केल्याची घटना घडली होती. काय सांगाल मॅडम?
अ, akshata mhatre अ, यांच्याबद्दल खूप चुकीचं घडलेलं आहे आणि कधी आपण या गोष्टीचा कधी स्वप्नातही विचार करू शकत नाही की एखाद्या स्त्रीसोबत इतकं निर्घृणपणे तिची हत्या केली जाते छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यामध्ये. तर याबद्दल माझं एकच मत आहे की असे आरोपी तात्काळ अटक करून आमच्यासारख्या मुलींच्या हवाले करून द्या. ही प्रशासनाला मी नेहमीच विनंती करत असते, कारण बरेचसे प्रकरण असे घडलेले आहेत. जोपर्यंत एकाला आपण भर चौकामध्ये जाळत नाही तोपर्यंत समोरची व्यक्ती पुढे जी पण काही घटना घडेल असेल त्या होणार नाही.
बरोबर बरोबर. आणि दुसरा प्रश्न हा आहे मॅडम का उरण येथे एका तरुणीची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि तिच्या गुप्तांगांवरती वार देखील करण्यात आले होते आणि स्तन देखील कापण्यात आले होते, याबद्दल काय सांगाल मॅडम?
हे खूप चुकीचं घडलं आहे. ज्याने कोणी हे कृत्य केलंय तो कुठल्या समाजाचा आहे आपण त्या नजरेनं कधीच त्याला बघायचं नाही, कारण प्रत्येक समाजामध्ये एक ना एक तरी असे घाण अ, अवलादी असतात की जेणेकरून ते असे कृत्य करतात. त्यासाठी मी प्रशासनाला हीच विनंती करू इच्छिते की त्याला भर चौकात जाळलं पाहिजे आणि पुढे जे काही परिणाम होतील त्यासाठी मी स्वतः तयार असेल, कारण एकाला तरी जाळलं ना तर समोरची व्यक्ती पुन्हा असा कुठला प्रसंग घडणार नाही, मग ते कुठल्याही समाजाचे असू दे.
नक्कीच नक्कीच. आणि akshata mhatre आणि yashree shinde या प्रकरणातील आरोपींना काय शिक्षा झाली पाहिजे अशी आपली मागणी आहे मॅडम?
त्यांना शिक्षा असं तात्काळ त्यांना मरण नाही आलं पाहिजे. फाशी खूप छोटी शिक्षा आहे त्यांच्यासाठी. त्यांना म्हणजे जितकं दिवस त्यांनी ज्या मुलींना एवढं म्हणजे क्रूरतेने त्यांची हत्या केली आहे, या हे जे भडवे आहेत, मी भडवेच म्हणणार त्यांना, यांना आहे ना भर चौकात आमच्यासमोर स्वाधीन करा यांना, आणि यांना आम्ही यांच्या अंगावरती आम्हाला तेवढेच वार करायचे जेवढे आमच्या बहिणींवरती झालेले आहेत, आणि त्याच पद्धतीचं यांना मरण द्यायचं आहे. पण रोज द्यायचं आहे ते मरण, एका क्षणात त्यांना मारायचं नाहीये.
नक्कीच नक्कीच. आणि आता सध्या तर आपण ब- बघत आहे मॅडम, प्रेम प्रकरण तसेच बलात्काराचे प्रमाण देखील वाढलेले आहेत, तर तुम्ही तरुणींना काय संदेश द्याल?
मी तरुणींना हेच म्हणेल की फर्स्ट आपलं एज्युकेशन खूप महत्त्वाचं आहे, की जसं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे की शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आपलं शिक्षण आणि आपली परिस्थिती पहिले मुलींनी सुधारली पाहिजे आणि त्यानंतरच पुढचं पाऊल, समोरची व्यक्ती आपल्या योग्य आहे का, आपलं आयुष्य याच्यासोबत निघू शकतं का, पुढे आपला हा साथ देऊ शकतो का, त्याची संपूर्ण शहानिशा करूनच त्यांनी प्रेम प्रकरणामध्ये पडलं पाहिजे.
बरोबर. नक्कीच नक्कीच. धन्यवाद मॅडम तुम्ही.